संत ज्ञानेश्वर माऊली समाधी अभंग. नाना परी मन आवरितो भारी, काही केल्या हरी विसर न पडे. दृश्य अदृश्याच्या दूर केल्या गोष्टी, उघडली दृष्टी ज्ञानदेवे. गीतेवरी टीका ग्रंथ केला सार, केवळ ईश्वर ज्ञानाचा हा. नामा म्हणे आता देहाशी विटला, स्वरूपी पालटला ज्ञानदेव. दशमीचे दिवशी केली प्रदक्षिणा, अनेक कीर्तना संत उभे. रात्रंदिवस त्यांनी केला हरी जागर, हरिदिनी थोर कृष्ण पक्ष. मग केले स्नान भागीरथीचे तीरी, संत महंता भारी पूजियेले. अवलोकिले डोळा अंतर बाहेरी, मग सिद्धेश्वरी येथे झाले. सिद्धेश्वरा लागी पूजिले निवळ, मागितले स्थळ समाधीशी. गंगा आणि गिरजा निळकंठ ईश्वर, केला नमस्कार नामा म्हणे. नारा विठा गोदा महदा पाठविला, झाडविली जागा समाधीशी. हरिदिनी जागर केला निशिदिनी, उदकाई पारणी द्वादशीची. गंगा गिरिजा राही रखुमाबाई भामा, उठिल्या रांधण्या पारण्याच्या. नाना प्रकारचे पाक ते अपार, मुनी ऋषीश्वर बोलाविले. वैष्णव देव आणि आले सुरगण, करोनिया स्नान इंद्रायणी. पिंपळाचे पारी बैसविल्या पंगती, पात्रे श्रीपती वाढू लागे. नामा म्हणे देवा करणे साहित्याशी, येतो कासविशी प्राण माझा.
हरिओम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सोवळ्याने हारी वाढितो सकळा, मनीचा कळवळा कोण जाणे. रुक्माईचे कानी सांगितली गोष्ट, विस्तारावे ताट ज्ञानदेवा. राही रखुमाबाई वाढती आवडीने, सोडितो पारणे ज्ञानदेव. नामा म्हणे देवा परब्रह्म अन्न, जातो बोलवण ज्ञानदेव.